हॅलो फ्रेंड, <laughs> आमची बहीण आणि आम्ही आलोय आता दवाखान्यात आलोय. आता आम्ही सुई लावली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. हां, एका तुकडे एकांडा आणखी सिस्टर लोक. काय बाई, सिस्टर लोक चांगली वागणूक देत नाहीत दवाखान्यात. कुठं जार आहे ती दिसते. काय म्हणता बरं?
मग तिथं ऍडमिट करतात काय आता मग?
इथंच ऍडमिट केलंय आता, सरकारी दवाखान्यात आलोय आम्ही. हाय फ्रेंड, आम्ही आलोय आज दवाखान्यात, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. बघा, मी आता हसते, मी आनंदात आहे. आता जाताना काय होते काय माहिती. हे आमची बहिणा येणार नाही म्हणजे तिला बळबळ ठेवून घेतलं होतं सकाळी.
हॅलो, स्टोल आणा येताना माझा. अहो गोरेला मागा. हां, आणि चार्जर बी आणा.
तुझ्या मोबाईलचा मग.
हा, माझ्या मोबाईलचा आणा.
चार्जर आणायला सांगितलंय. पिवडी आमची गावाकडे गेली आता, गावाकडे पाठवले तिला. व्हिडिओ तिच्या माय ड्राय होती म्हणून तर. सलाईन नको, एमा नको. सुई लावून ठेवली, सलाईन नाही लावलं, काय नाही. आणि बुडायची.
बाळाला सतत आईच्या कुशीतच ठेवावे.
जेवायचं?
हा?
जेवायचं? घरी जाऊन काय कर, तू जेवण करून ये. हा.
आत्ता?
हा हा.
बघून येते. त्यांना कशाला आणायला लावले मग स्टोल आणि चार्जर?
होय, आता गेले असते तर झालं असतं किती. हा.
आणि ते येते ना किती वेळ आता गाडीवर आले.
जेवण करून ये, लय टाईम आहे, सकाळ होईल आपल्याला. हा, काय करत नाही. डिलिव्हरीला सकाळ होईल. आमच्या पिऊला पाठवलंय आम्ही गावाकडं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. गोरी दिसायला लागले मी. पहिल्यांदा डिलिव्हरीला आल्यावर लय आनंदात असते, जाताना लय रडू येते. आहे का नाही गं? हा, म्हणते ती लय. हसते ती बाया आम्हाला व्हिडिओ करतात. घरी बसल्यास तर लय बरं झालं असतं. काय उपयोग आहे, नुसती सुई लावून ऍडमिट करून घेतलं. काय बी नाही ना काय.
काय लक्ष दिलं.
मी काही जेवण बिवण केलं नाही. सकाळी भात खाल्ला होता. आणि तू केलं का जेवण?
नाही, दुपारा जेवली मी.
दुपारी जेवली होती? अगं, म्या चिकटीनं जेवण केलं नाही ग. आता माझ्यात पावर राहील का बरं कॅपॅसिटी?
आणि काय मग करून जेवण?
नको नको, काय नको. जुलाब आणखी नाही.